नमस्कार, Dharmaveer चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्री विद्या म्हणजे काय या उपासनेचं आपण जे विवेचन करतो आहोत त्याच्यातला आज पाचवा भाग. शाक्त उपासना हा सगळ्यात गूढ आणि गुह्य उपासना मार्ग आहे, ज्याच्यामध्ये तंत्र, मंत्र, जारण, मारण या सगळ्या सारख्या सगळ्या गोष्टी समाविष्ट असल्यामुळे याच्याबद्दल गैरसमज सुद्धा भरपूर आहेत. पण ही गुह्यता किंवा गूढत्व, तंत्राबद्दल दिली जाणारी अर्धवट माहिती, समाजात वावरणारे शाक्त उपासक, त्यांच्याबद्दलची लोकांची नकारात्मक मतं, अगदी संत तुकारामांसारख्यांनी सुद्धा शाक्त संप्रदायाबद्दल अत्यंत कटू शब्द वापरलेले आहेत. या सगळ्या गोष्टी अनवधानाने घडल्यात असं मला नाही वाटत. म्हणजे शाक्त आगमाचं जे ज्ञान आहे हे मौल्यवान ज्ञान आहे आणि हे अपात्र व्यक्तीच्या हाती पडू नाही, म्हणून या ज्ञानाभोवती एक गूढतेचं आणि नकारात्मकतेचं वलय जाणीवपूर्वक निर्माण करण्यात आलेलं आहे. आणि हे वलय असं असतं की याच्यामुळे 100 मधले 80 लोक शाक्त उपासना मार्गावर यायला बिचकतात. हे बिचकणं आवश्यक आहे, म्हणजे येणाऱ्या लोकांची संख्या आपोआपच कमी होते. असं नाही आहे की शाक्त उपासक किंवा शक्तीचे उपासक या उपासना पद्धतीचा चुकीचा वापर करत नाहीत किंवा दुरुपयोग करत नाहीत. दुरुपयोग करणारी मंडळी भरपूर आहेत आणि दुरुपयोग करणाऱ्या मंडळींना ईश्वराच्या तितक्या रौद्र स्वरूपाचा सामना पण करावा लागतो आणि त्याचा कठोर दंडसुद्धा त्यांना भोगावा लागतो. त्यामुळे जो व्यक्ती ज्या पद्धतीचं कर्म करेल त्याला त्या पद्धतीची शिक्षा निश्चित मिळते. शाक्त आगमामध्ये तर अधिक कठोरपणे मिळते, हे आम्ही अगदी जबाबदारीने सांगू शकतो. पण शाक्त आगमामध्ये असलेल्या तंत्राचा, तोडग्यांचा वापर हा सर्वसामान्य लोकांच्या जीवनविषयक समस्या सोडवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजे शक्ती उपासनेचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की शक्ती उपासना तुमचे जीवनविषयक समस्या ज्या असते त्या सोडवण्यासाठी अधिक सहाय्यभूत सिद्ध होते. शक्ती उपासनेमध्ये सात्विक पद्धतीचे शक्ती उपासक आहेत, जारण मारण करणारे शक्ती उपासक आहेत आणि मोक्षानुगामी असणारे शक्ती उपासक पण आहेत. मोक्षानुगामी असणाऱ्यांची संख्या सर्वात कमी आहे. शाक्त उपासनेबद्दल बऱ्यापैकी कमी माहिती आहे आणि हे गुह्यत्व मेंटेन केलं गेलेलं आहे. पण 18व्या शतकाच्या सुरुवातीला जसा ब्रिटिशांचा प्रभाव वाढत गेला तसं पाश्चात्यांना सुद्धा या तंत्रशास्त्राची किंवा या शाक्त उपासनेची गोडी लागायला लागली. एक नाव आहे सर जॉन वुड्रॉफ, अर्थात आर्थर ॲव्हेलॉन म्हणून. हे 18व्या शतकामध्ये कलकत्ता इथं न्यायाधीश म्हणून कार्यरत होते आणि त्यांनी हिंदू धर्म स्वीकारून शाक्तपंथाची दीक्षा घेतली आणि त्यांनी शाक्तपंथावर आणि तंत्रशास्त्रावर विपुल लेखन केलेलं आहे. The garland of letters हे त्यांनी वर्णमालेवर लिहिलेलं पुस्तक खूप प्रसिद्ध आहे. The सर्पंटाईल पॉवर म्हणून त्यांनी कुंडलिनी शक्तीवरती लिहिलेलं पुस्तक प्रचंड प्रसिद्ध आहे. तंत्रशास्त्रावरती सुद्धा त्यांनी 3-4 पुस्तकं लिहिलेली आहेत. 18व्या शतकापासून शक्ती उपासनेला त्या दृष्टिकोनातून सुद्धा पाश्चात्य जगताने अभ्यासायला आरंभ केला, परंतु तरीसुद्धा शक्ती उपासनेतील गुह्यतत्व त्यांना समजू शकले नाही, कारण पाश्चात्यांचा एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि भारतीयांचा एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन याच्यात फरक असतो. आपल्याकडे बऱ्याचदा अलंकारिक भाषा वापरली जाते, पण ती अलंकारिक भाषा आपण या मातीतले असल्यामुळे आपल्याला समजते, पाश्चात्यांना हे समजायला खूप त्रास होतो. या संदर्भातलं मी एक थोडंसं उदाहरण तुम्हाला मांडतो की पाश्चात्य लेखकांचं असं असतं की ते शब्दप्रामाण्य मानतात, जे लिहिलेलं आहे ते त्या गोष्टीला प्रमाण मानतात. आणि संस्कृत भाषा असं सांगते की एका शब्दाचे 6-7 अर्थ निघू शकतात. त्यामुळे नक्की कोणता अर्थ इथं लेखकाला अभिप्रेत आहे हे तुमचं तेवढा अभ्यास किंवा तेवढं चिंतन असल्याशिवाय तुम्हाला समजूच शकत नाही. प्राचीन ऋषींचं ज्ञान जे असायचं ते शब्दांच्या पलीकडचं ज्ञान असायचं, त्यामुळे तिथं त्यांना शब्दांच्या आधाराची गरज नसायची. त्यामुळे प्राचीन ऋषींचं लेखन आणि पाश्चात्य लोकांनी त्याचे लावलेले अर्थ हा एक प्रचंड मोठा हास्यास्पद आणि तितकाच वादाचा विषय होऊ शकतो. एक या संदर्भात थोडंसं अजून जर विस्तारपूर्वक सांगायचं असेल तर एखादा विचार एखाद्या ग्रंथामध्ये लिहिला आहे तर त्या विचारावरती चिंतन करून त्यातून जे गुह्य अर्थ आहे तो जाणून घेणं ही एक पद्धती आहे. दुसरी पद्धती अशी आहे की तुमच्या गुरुमुखातून त्या गुह्य अर्थाला जाणून घेणं ही एक दुसरी पद्धती आहे. दोन्ही पद्धतीमध्ये शब्द फक्त शिडीचं काम करतात, ज्ञान त्याच्या पलीकडे आहे. आणि हे ज्ञान त्याच्या पलीकडे आहे हे जर तुम्हाला समजायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ती तरलता विकसित करावी लागते. तुम्हाला प्रत्येक श्लोकाचा, प्रत्येक शब्दाचा तुम्हाला अर्थ लावायसाठी चिंतन करावं लागतं की शाब्दिक अर्थ हा आहे पण नाही, हा अर्थ मला योग्य वाटत नाही, मी याच्यावर अजून विचार करणार, चिंतन करणार. त्यानंतर वैश्विक चेतनेकडनं तुम्हाला त्या शब्दांचे खरे अर्थ, त्यामागचा कार्यकारण भाव, त्याच्यातलं गुह्यत्व हे उमगायला लागतं. ही गोष्ट तितकीशी सोपी नाही आहे, पण ही गोष्ट आपल्याकडे आपल्या ऋषींनी पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष या गोष्टी केलेल्या आहेत. पाश्चात्यांना या पद्धतीने ज्ञान मिळवायचं असतं याची जाणीवच नाही, ते केवळ शब्दप्रामाण्यावर जगतात. त्यामुळे बरेचदा ते खूप कोरडे वाटतात आणि आपले ऋषी मुनी संत हे खूप तरल असतात आणि त्यामुळे आपण त्यांचा उल्लेख बऱ्याचदा करुणामयी असा करतो. त्यांचा मातृभाव जागृत होईल इतपत त्यांनी चिंतन करून जगताचं ज्ञान प्राप्त केलेलं असतं.
आता मॅक्स मुलरनी जर वेदांचं जे केलेलं भाषांतर आहे ते आपण प्रमाण मानलं तर वेदांचा तुम्ही गैरअर्थ लावणार आहात. मॅक्स मुलरनी केलेल्या भाषांतराचेच अर्थ लावून आपल्याकडे बऱ्याच लोकांनी वेदामध्ये युद्धाची वर्णन, युद्धाचे इतिहास आहेत अशा पद्धतीचे काहीतरी शोध लावायचा प्रयत्न केला. वास्तविक युद्धाचा आणि वेदांचा काहीही संबंध नाही. वेद हे लौकिक जगताचं ज्ञान प्रदान करणारे ग्रंथ आहेत आणि ग्रंथसुद्धा आता झालेले, त्या काळात तर मौखिक स्वरूपामध्ये त्यांचं जतन केलं गेलेलं आहे. आता स्त्रीविद्येच्या बाबतीत जसे गैरसमज होतात हे मी सांगितलं, तसं पाश्चात्यांच्या लेखनातून सुद्धा कसे गैरसमज होतात हे याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एक आपल्याकडे पाश्चात्य विदुषी होती, ते भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिरामध्ये रामायणावरती संशोधन करत होती. त्यासाठी ती स्पेशल वाल्मिकी रामायणाचा अभ्यास करायला आली होती. आता वाल्मिकी रामायणामध्ये असं वर्णन आहे की राम जेव्हा वनवासाला जायला निघतात त्यावेळेला दशरथ त्याचा जो प्रधान असतो आर्य सुमंत त्याला रामाच्या बरोबर देतो आणि त्याच्यावर जबाबदारी असते की तू रामाला आपल्या राज्याच्या सीमेपर्यंत पोचव. दशरथाच्या राज्याची सीमा पार करण्यासाठी टोटल 2.5 दिवसाचा कालावधी लागतो. दशरथाला आपल्या सुमंतवर इतका विश्वास होता की हा या 2.5 दिवसामध्ये रामाचं मतपरिवर्तन करेल आणि राम संन्यास घेणार नाही आणि परत येईल, या आशेने दशरथाने त्या आर्य सुमंतला पाठवलेलं असतं. आता जायला 2.5 दिवस लागणारे, परत यायला 2.5 दिवस लागणारे, म्हणजे टोटल 5 दिवस लागणार, बरोबर आहे. तर हे 5 दिवस दशरथ अगदी डोळ्यामध्ये प्राण आणून वाट बघत असतो की आर्य सुमंत रामाला घेऊन येतो का नाही घेऊन येतो. आता वाल्मिकी रामायणामध्ये असं याचं वर्णन केलेलं आहे की हे 5 दिवस दशरथाला 5 वर्षांच्या सारखे भासले. हे कुठंतरी अलंकारिक पद्धतीने मांडलंय आणि मग त्याच्यात असं म्हणलंय की आर्य सुमंताला एकटा आलेला बघितल्यानंतर निराश झालेल्या दशरथाने प्राणत्याग केला. आता आपल्याला सगळ्यांना ही गोष्ट समजू शकते की 5 दिवस हे 5 वर्षासारखे भासले, हा अलंकार आपल्याला कुठल्याही भारतीयाला समजू शकतो. त्या पाश्चात्य विदुषीला समजला नाही. त्या पाश्चात्य विदुषींनी वाल्मिकी रामायणावरती तिचा शोधप्रबंध लिहिताना त्याच्यात असा उल्लेख केला की राम वनवासात गेल्यानंतर दशरथ 5 वर्ष जिवंत होता. बरं, पुन्हा त्याच्यामध्ये तिने श्रेय देताना, ऋणनिर्देश करताना भांडारकर प्राच्यविद्या संस्थेचं नाव घेऊन टाकलं.
हा जो भेद आहे आणि याच्यातून निर्माण होणारे जे गोंधळ आहेत, असे गोंधळ शक्ती उपासनेच्या संदर्भात प्रचंड आणि भरपूर झालेले आहेत. शाक्त उपासक याचा आनंद पण घेतात आणि शाक्त उपासक या गैरसमजांना, या गोंधळांना दूर करायच्या भानगडीत जात नाहीत. कारण जे गुह्य ज्ञान आहे, जे आत्मस्वरूपाला जाणून घेण्याचं ज्ञान आहे, ते तसं सुद्धा सामान्य माणसाच्या हातात पडावं असं नाहीये. अशा पद्धतीचा शाक्त संप्रदायातील लोकांचा विश्वास असतो आणि त्यामुळे हे ज्ञान जितकं लपवून ठेवता येईल तितकं लपवून ठेवणं इष्ट, अशा पद्धतीची शाक्त संप्रदायाची विचारसरणी असते. त्यामुळे आत्मचिंतन केल्याशिवाय प्राचीन ग्रंथांचा अभ्यास करणं किंवा त्याच्यातून निष्कर्ष काढणं हे घातक आहे. मग हे रामायण असू शकतं, हे महाभारत असू शकतं, हे वेद असू शकतात किंवा हे कुठलेही शाक्त संप्रदायातील ग्रंथ असू शकतात. पण हा विवेक प्रत्येकाने विकसित केला पाहिजे. धन्यवाद.